नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
तर ते साहेब ते साहेब जाऊन आज भेटतायत. ते दुसरं आमच्या आसाम तालुक्यात गायकवाड आडवेकर आरोग्य तरी ते बघतात. ते साहेब आहेत ते पुनर्वसनचे प्रॉपर सगळं काम त्यांच्याकडे आहे, जमीनचं काम त्यांच्याकडे आहे. त्या साहेबांकडे संपादनाचं काम आहे. रेल्वे बिल्वेला रस्त्याला जी जागा लागते ना, संपादनाचं वगैरे ते बघतात. ते साहेब पोलीसवाले आहेत, ते लोकांना वगैरे काय ऑनलाईन ते पण ते करतात ना ते काय मॅडम त्यानंतर उमा मॅडम करतात.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बारामती प्रांत कार्यालयात भरवली शाळा. तरुणांनी शिक्षणाकडे लक्ष द्यावे, वैभव नारवडकर. बारामती महसूल दिनानिमित्त बारामती तालुक्याचे उपविभागीय दंडाधिकारी वैभव नारवडकर यांनी महसूल दिनानिमित्त आपल्या ऑफिसमध्ये शेवराई सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आदिवासी समाजसेवक नामदेव भोसले यांची परिवर्तनाची पाठशाळा कार्यक्रम उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात बारामती येथे आयोजित करण्यात आला होता.
यावेळी वैभव नारवडकर म्हणाले की सेवराई संस्थेच्या वेगवेगळ्या उशिक्षणातून व नामदेव भोसले यांच्या प्रयत्नातून राज्यातील नव्वद हजार पीडित कुटुंबाला कलंकित जीवनातून बाहेर काढून त्यांना स्वाभिमानाने गाव व्यवस्थेत न्याय मिळवून दिला हे त्यांचे कौतुकास्पद आहे. यावेळी उपस्थित मान्यवराच्या हस्ते गरीब विद्यार्थिनी शिक्षणासाठी शालेय वस्तू व दप्तर वाटप करण्यात आले. यावेळी राणी भोसले यांचा सत्कार करण्यात आला. सदर पारधी समाजातील गरिबीवर मात करून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दोन तास ज्ञानाचे धडे दिले. यावेळी उपजिल्हाधिकारी हनुमंत पाटील यांचे मार्गदर्शन झाले. तर बारामतीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक डाया सुदर्शन राठोड व बारामतीचे तहसीलदार शिंदे यांनी मुलांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपविभागीय दंडाधिकारी वैभव नारवडकर, प्रांत हनुमंत पाटील, उपविभागीय पोलीस अधीक्षक डाया सुदर्शन राठोड, तहसीलदार शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महागंडे, आदिवासी समाजसेवक नामदेव भोसले, संतोष भोसले, आप्पासाहेब भोसले, स्वप्रीत भोसले, तू भोसले, विद्यार्थी मित्र व महसूल विभागाचे सर्व अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुपर महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
वेगवेगळं
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
देवाच्या लग्नाला
त्या
समाजातलं हे एक व्यक्ती भेटली आणि त्यावेळेसपासून कुठलीही अडचण आली मनापासून आम्ही त्यांच्याबद्दल सारखं मत असतो. कुठला विषय असेल, आईवर नितांत प्रेम करणारे व्यक्ती मी पाहिले, वडील सगळ्यांच्या, विशेषतः मी आईचा उल्लेख करेन.
आई वडील
मला माहित आहे मी त्या काळात त्या सगळ्या प्रसंगात त्यांच्याबरोबर गेलो, मुलांवर असेल, सगळ्या घरातल्या सगळ्या टीमवर असेल, म्हणजे हे सगळं करताना आपल्या समाजाची सुद्धा कितीतरी प्रगती होईल असा मनोमन असणारा माणूस आणि खरा नामदेव. मी ना देवासारखा का म्हणेन, कारण देवालाच वाटत असेल की आपल्यातली लोक मोठी व्हावी आणि ते नुसती मोठी होऊन तिथंच नाही, ती दुसऱ्याला दाखवताना त्यांच्यात अजून ज्यांनी बघितलं नाही त्या लोकांना कळावं की बाबा असे सत्कार होत आहेत. अशी सगळी माणसं ह्या प्रांत साहेबांच्या इतर सगळ्या कार्यालयात येतात. ही उद्या सगळी पिढी या ठिकाणी येऊन काम करता आली पाहिजे अशी दुर्दम्य इच्छाशक्ती असणारे आमचे नामदेव भोसले मित्र ते हे असे उपक्रम घडवत आहेत. आपला संस्थेचं नाव सेव बरोबर ना, सेवराई संस्थेतर्फे हे सगळं बक्षीस वितरण वगैरे केलं जात असेल आणि त्याला सगळेजण तुम्ही सगळे मान्यवर हजर होता.
आहे.
आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आता पुण्यासाठी रजा घेतो. धन्यवाद. मी फोन करतो, फोनवर बोलतो.
मी पण एम पी सी आहे, तो माझा चुलत भाऊ सौरभ काळे माझा चुलत भाऊ आहे. तर आम्ही दोघं जण एम पी एस सी आणि यू पी सी
बरं, आता काय करतोय तू?
आता मी S Y.
S Y B A B com B A करतोय.
B A.
बर.
माझं नाव विशाल भोसले. मी सध्या आता एफ फाय बी एला आहे. सध्या एफ बी तर मला पण एम पी एस सी करायची.
एम पी एस सी करायची. बर, आणखीन मागं कोण आहे?
मंगेश काळे, पुण्याला वाडिया कॉलेजला ॲडमिशन घेतलं एम कॉमसाठी.
हां, कुठे?
पुणे वाडिया कॉलेज.
वाड्या कॉलेजला एम कॉमला आहे.
हो.
Very good. आणखी? हां,
मी बारावीला आहे पी पी कॉलेज.
व्ही पी कॉलेजला बारावीला, सायन्सला आहे, कॉमर्सला आहे?
सायन्स. काजल काळे, राहणार मोर्डी, बारावी कॉमर्स झाला, बी कॉमला इथेच ॲडमिशन घेणार आहे.
अच्छा, आत्ता बारावी कॉमर्स झाला.
हां, हां, एफ वायला.
बर.
रोहित शेंडे पाटस.
हां, बी फार्म झालाय, डी फार्म झालाय.
डी फार्म झालं माझं. नाही, डी डिप्लोमा झाला.
आता काय करतोय?
आता सध्या घरीच आहे, जॉबच्या शोधात.
जॉब शोधतोय. बी फार्मला ॲडमिशन मिळतं ना D pharm to B pharm?
हो, भेटतो.
मग डिग्री नाही करायची?
करणार ना.
बर. त्याची कितवीला आहे?
मी आहे स्नेहा
बर.
सहावी.
सहावीला आहे. बर.
आठवी.
आठवीला आहे.
मी राणी भोसले.
तुझी झाली ओळख.
घरात तुमच्यापेक्षा जास्त कोण शिकलंय?
दादा आहे.
हा, नाही नाही, आई वडिलांपैकी कोण? कुणाच्या नाही.
आई वडील कोण शाळेत गेले का?
मी त्या दिवशी नामदेवशी बोलताना तेच झालं की माझे आजोबा शिकले नव्हते, माझ्या वडिलांना त्यांनी शिकवलं, वडिलांमुळे आम्ही शिकलो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.